वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपली बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती सजावटमध्ये आज मी तुम्हाला घेऊन आली आहे भोसले कुटुंब यांच्या इथे. आपण जर बघत असाल तर सुंदर असं गणरायासाठी सादरीकरण या ठिकाणी करताना दिसतंय. त्याचबरोबर गौराई देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदर जी आहे शोभा इथे आपल्याला वाढलेली दिसते. गावाकडील जीवन कसं असतं, त्या आठवणी कशा असतात, त्याचे एक जिवंत उदाहरण जे आहे आपल्याला भोसले कुटुंब यांच्या अंतर्गत इथे साकारलेलं दिसतं आहे. छोटी छोटी भांडी जे आहेत अगदी हुबेहूब जसं गावाला आपल्याला बघायला मिळतं खेडेगावामध्ये तसंच आहे. त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर या ठिकाणी सुंदर गावाकडील ज्या काही गोड आठवणी असतात त्या देखील आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. विठू माऊलीची मूर्ती देखील इथे आहे आणि अजून जर आपण बघत असाल तर या ठिकाणी आपल्याला जंगल जे आहे, जंगल वाचवा असं देखील जे आपल्याला या ठिकाणी एक संदेश, पर्यावरणपूरक संदेश दिला जातो. आणि सगळ्या जर वस्तू तुम्ही बघत असाल तर घरगुती यांनी सगळं काही जे आहे बनवलेलं आहे. आपण आता त्या कुटुंबाशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्कार.
कसं वाटतं ज्या वेळेला गणराया येतात, गौराई घरी येतात?
छान वाटतं, उत्साही वातावरण असतं.
किती वर्षापासून जे गणपती बाप्पा विराजमान होतात आपल्या घरी?
तर 40-45 वर्ष.
पारंपरिक.
हो.
मॅडम, कसं वाटलं की यंदाच्या वर्षी आपण हे सादरीकरण केलं पाहिजे?
खरं तर खूप शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात होते. प्राण्यांनाही जगण्याचा हक्क आहे, झाडे लावण्याची काळाची गरज आहे आणि आपण खूप धावत्या वेगाकडे, जग खूप धावत आहे, प्रत्येक गोष्ट आपल्याला इलेक्ट्रॉनिक हवी आहे.
बरोबर.
तर त्या काळ आपल्याला जुनी संस्कृती आपल्या काळाची सध्या गरज आहे. त्याच्यामुळे असं विचार केला की आपण एक छोटंसं अनुकरणातून आपण काहीतरी संदेश देऊया म्हणून हे केलं. त्याच्यामुळे खूप छान वाटलं.
छान. किती दिवस लागले तुम्हाला हे सगळं करायला?
4 दिवस अगोदर सुरुवात केलेली आहे मी.
अरे बापरे. आणि हे जे लाकडी घर वाटतं आहे हे कसं केलं तुम्ही
हा हा. हे सांगून ना साचा बनवून विकत, हा बनवून करून घेतलेला आहे.
बनवून? वाव.
पूर्ण सगळं डेकोरेशन आपण कसं बनवायचं सांगून ते करून घेतलेलं आहे.
हा हा, हे करून घेतलं असं बनतं
हो हो,
लाकडाचं आहे ते,
असं?
लाकडाचं पूर्ण. हो
लाकडाचं आहे पूर्ण.
किती मेहनत आणि किती सुंदर, मस्त.
हो.
तुझं नाव काय?
माझं नाव गौरवी.
गौरवी. कितवीत जातेस तू?
मी तिसरी ते आणि रोजरी हायस्कूलमध्ये जाते.
वाव, छान. तुला कशाची आवड आहे गौरवी?
मला ड्रॉइंग आणि स्केटिंग आणि डान्सची आवड आहे.
गौरवी, हा. वा, खूप सुंदर, मस्त.
कविता पण खूप छान करते,
कविता छान.
कविता पण छान करते.
म्हणजे इतरांच्या कविता छान बोलते.
हो, कविता छान करते.
हो सर, छान, मस्त. आपण नक्कीच एकदा तिच्याकडून कविता ऐकायला नक्कीच येऊया. दादांशी बोलूया. दादा बोलणार, कसं वाटतंय?
छानच एकदम. ते उत्साहाचं वातावरण असतं एकदम आणि नवीन काहीतरी करायची एक हे मिळते प्रेरणा त्याच्यातून.
बरोबर.
खूप बरं वाटतं की या लोकांना मदत करण्यात त्यांचं कंट्रीब्युशन जास्त असतं त्यात.
छान, मस्त, छान. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बोला गणपती बाप्पा मोरया. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.